अहमदनगर जिल्ह्यातील अत्यंत धक्कादायक बातमी आहे. एका सावकाराकडून महिलेचा विनयभंग झाला आहे.
तो आम्ही डबा घेऊन चालले का तो लपून बसतो, मला धरून ओढितो.
हां.
तरी मी दोन बारे त्याच्या हातातून पळाले आणि इथं येतो अंधार पडता माझी सासूला बघतो झोपेले का काय, लगेच घरात घुसतो, कोपऱ्यात धरून दाबितो.
हां.
त्याला चक्क राहुरी पोलिसांनी वाचवण्याचा प्रयत्न केला आहे. असाच काही धक्कादायक प्रकार झाला आहे. राहुरी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणाऱ्या धामोरी गावातील एका आदिवासी महिलेवर सावकाराने बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. तर अक्षरशः तिचे कपडे फाडले. त्यानंतर ती राहुरी पोलीस स्टेशनमध्ये गेली होती, मात्र तिला तब्बल तीन तास बसून ठेवण्यात आलं. आधार न्यूजच्या कार्यालयातून या सिनियर पी आयला फोन करण्यात आला. त्यावेळेला त्यांनी उत्तर दिले की मी पोलीस बंदोबस्तात आहेत, गणपतीचा पोलीस बंदोबस्त आहे. मात्र या महिलेला फोन केल्यानंतर धातूर मातूर कारवाई करण्यात आली आणि या नराधमाला सोडून देण्यात आला आहे. त्यामुळे या सावकाराकडून राहुरी पोलिसांना नेमके पैसे तरी किती मिळाले याचा तपास नक्कीच सरकारने केला पाहिजे. एकीकडे मुख्यमंत्री लाडक्या बहिणींना पैसे वाटत आहे, तर त्यांच्याच राज्यातील सावकार जर त्यांची इज्जत लुटत असेल तर महाराष्ट्रात आणि राहुरी पोलीस स्टेशनमध्ये कायदा आणि सुव्यवस्था धाब्यावर बसवला आहे की काय, असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. त्यामुळे याची नेमकी चौकशी होणार का? अजूनही हा आरोपी मोकाट आहे, त्यामुळे राहुरी पोलीस त्याला अटक करणार का व त्याच्या विरोधात अट्रॉसिटीचा गुन्हा लावून या महिलेला न्याय देण्याचा प्रयत्न होणार का? या संदर्भात पीडित महिलेशी आधार न्यूजनी संवाद साधला असता काय आहे तिच्या संतप्त प्रतिक्रिया.
शोभा निकम, राहणारे धामोरी.
हां.
तो साडेसात वाजता आला.
का कोण आलं होतं?
स विशाल बकरे इथं आला, त्या विचारलं मला ते कुठं गेला.
बरं.
मी म्हणलं कामावर गेलो. म्हणे कधी येणार आहे? म्हणे येणार आहे म्हणे. मी म्हणलं मला माहीतच नाही. आणि तो इथं थांबला थांबला म्हणे मी अंधार पडल्यावर येतो म्हणे. मला वाटलं काय येतो काय माहिती. मग मी तिकडे गेला तो त्यांच्याकडे, त्यांना विचारलं तू माझे पैसे कधी देणार आहे? तिथं धमकी दिली जाऊन आणि इथं आला आणि लगेच परत मागं फिरून आला आणि मला म्हणे का इकडे ये म्हणे अंधारामध्ये. आणि मी त्यांना फोन करून सांगितलं आणि मी त्यांना म्हणलं का तो इथं तिथं आला होता का? तर म्हणे हा परत मागं आलाय म्हणे, फोन चालूच राहू दे. म्हणून मी फोन चालूच ठेवला. तर त्यांना म्हणलं तुम्ही फोन कट कट होऊस तर थांबू नका, तिथं लवकर या. मग ते आले तर तो लगेच इथं हात धरून ओढीत होता, इकडे इकडे हात धरून ओढायला लागला. माझा कपडे फाडून टाकले आणि लगेच धरलं, लगेच तेच मुरगाळायला लागलं. तेवढ्यात ते आले आणि मग त्या त्यांनी त्याला पाहिलं. मग ताईला आणि त्यांना मग गावातल्या मा पाटलाला आणि त्यांना बोलवलं. तिथून त्यांनी फोन करून बोलवून घेतलं. मग इथं येऊस्तोवर तो लगेच पळायला लागला.
तो दारू प्यायला होता का चांगला होता?
दारू प्यायलेला होता.
त्याने किती वेळा किती दिवस त्रास देतो ह्यो?
सहा महिन्यापासून.
सहा महिन्यापर्यंत तुम्ही याच्या आधी तक्रार कमी नाही केली मग?
हे म्हणले आपण एक तर गरीब येतं आणि आपल्याला कुठं बी अडून कुठं बी मारीन ते, त्याच्यामुळं काही म्हणायला नको.
हां, त्याच्या दहशतीमुळे तुम्हाला भी वाटत होतं.
हा.
आता तुम्ही पोलीस स्टेशनला फिर्याद दिली का?
हा दिली, रात्री अकरा वाजले होते.
तुम्हाला न्याय काय हवा आहे आता?
आम्हाला तो सारखा ताण देतो, आम्हाला का हे पाहिजेत.